रस्त्यांवर पडलेल्या खड्ड्यांच्या विरोधात ठाणे शहर मनसेचं आंदोलन घोडबंदर रोड हा राज्य महामार्ग असून या रस्त्याची देखभाल सार्वजनिक बांधकाम विभाग एमएमआरडीए मेट्रो तसंच ठाणे महापालिकेच्या माध्यमातून केली जाते मात्र ऐन पावसाळ्यात या रस्त्यावर खड्डे पडल्यानं वाहनांची रखडपट्टी होऊन वाहतुकची कोंडी होते काल या खड्ड्यांच्या विरोधात मनसेनं या ठिकाणी आंदोलन करत महापालिकेला लक्ष केलंय गेल्या काही दिवसांपासून ठाण्यात पावसाचा जोर कायम असून संततधारेमुळे घोडबंदर रोडवरील उड्डाण पूल तसंच सेवा रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले असल्यानं वाहन चालकांना अक्षरशः मुठीत धरून प्रवास करावा लागतोय या खड्ड्यांमुळे दररोज वाहतूक कोंडी होत असून ही कोंडी सोडवताना वाहतूक पोलिसांची दमछाक होते कापूरबावडी माझोडा उड्डाणपुलाबरोबरच पुला बरबरस, ते आनंदनगर पर्यंतच्या सेवा रस्त्यांवर देखील खड्डे पडल्यानं या सरकारी यंत्रणेमध्ये समन्वय नसल्यानं खड्डे बुजवण्यात अपयश आल्याच दिसून येत आहे तेच मला समजलं सन्मान्य मुख्यमंत्री साहेबांनी या रस्त्यासाठी म्हणजे खड्ड्यांसाठी निधी दिलाय मग त्या निधीचा वापर काय होत नाहीये पूर्ण तुम्ही घोडबंदर ठाण्यात कुठे जा खड्डेच खटे तुम्ही ते सकाळी बघितलं वीस मिनिटाचा प्रवास असतो त्याला दोन दोन अडीच तास लागतात हे रोज इथल्या नागरिकांना त्रास घ्यावा लागतो का त्रास घ्यायचा नागरिकांनी तुमचे टॅक्स वगैरे वेळेवर भरतात ना तुमच्या टॅक्स भरत नाहीयेत का इथून त्या शंभर टक्के टॅक्स जातो इथे एखादी प्रेग्नंट बाई त्या इथून गेली काय किती वेदना होतील त्याचं काय तुम्हाला पडलेलं नाही समोर हॉस्पिटल आहे इथे येणारी बाई मला वाटतं रिक्षातच दे मुलाचं काय बोलते ईश्वराला माहिती पण का तुम्ही लोकांच्या जीवाशी खेळताय टीएमसी अधिकारी कधी जागे होणार त्यांना जाग यावी म्हणून आम्ही हे आंदोलन केलंय पुढचं आंदोलन हा सगळा कचरा उचलणार नौपाडा परिसरातून गेल्या अडीच वर्षात गहाळ झालेले नऊ लाख पंच्याहत्तर हजारांचे तब्बल पासष्ट मोबाईल परत मिळवून देण्यात नौपाडा पोलिसांना यश आल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक अभय महाजन यांनी आहे आपले मोबाईल पुन्हा सुखरूप परत मिळाल्यामुळे या सर्व तक्रारदारांनी समाधान व्यक्त केले नोपाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीतून दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस या अडीच वर्षाच्या कालावधीत गहाळ झालेल्या पासष्ट मोबाईलचा शोध नोपाडा पोलिसांच्या सायबर टीमनं तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे घेतला आहे दोन हजार बावीसमधील तेरा तर दोन हजार तेवीसमधील सत्तावीस आणि दोन हजार चोवीसमधील पंचवीस अशा पासष्ट मोबाईलचा शोध पोलिसांनी घेतला आहे यातील बहुतांश मोबाईल गहाळ झाल्यानंतर ज्यांच्या हाती लागले त्यांनी त्यांची विक्री केली होती काही मोबाईल हे उत्तर प्रदेश तसंच इतर राज्यात विक्री झाले होते त्यामुळे हे मोबाईल परत मिळवताना पोलिसांनी संबंधितांना त्यातील गुन्ह्याची तीव्रता निदर्शनास आणून देत ते परत कुरिअरनं नोपाडा नो पोलीस ठाण्यात पाठवण्याबाबत समुपदेशन केलं हे मोबाईल परत मिळवण्यासाठी सायबर टीमचे उपनिरीक्षक प्रतापसिंग शेळके हवालदार लक्ष्मीकांत सोनावणे गंगाधर तीर्थकर करण पाटील सतीश खेळकर आणि उदय वडर यांनी विशेष मेहनत घेतली हे सर्व मोबाईल काल वरिष्ठ पोलीस निरीक्षक अभय महाजन यांच्या हस्ते संबंधित पासष्टच्या तक्रारदारांना सुखरूप सुपूर्द करण्यात आले गहाळ झालेले मोबाईल नागरिकांना परत करत आहेत किती मोबाईल आहेत आज नवपाडा पोलीस स्टेशनच्या वतीने सन दोन हजार बावीस तेवीस आणि चोवीसमधील बरेच मोबाईल घाळ झालेले आहेत परंतु त्यापैकी पासष्ट मोबाईल आपण आत्तापर्यंत रिकवर केलेले आहेत म्हणजे ज्या ज्यांना वापर ज वापरलेले आहेत त्यांना कन्व्हिन्स करून हे मोबाईल आमची जी सायबरची टीम आहे ती एस आय शेळके तीर्थकार पाटील आणि खेळकर त्यांच्या ज्यांचे सहकारी जे आहेत की ते रोज फॉलोअप घे घेत राहतात कारण जे मोबाईल मिसिंग झाल्यानंतर आपण त्या मोबाईल सी आय आर पोर्टलवर त्याची पूर्ण माहिती भरत असतो ती माहिती भरल्यानंतर ज्या वेळेसही त्या मोबाईलमध्ये कुठलं सिम टाकलं जातं ते आपल्याला ल माहिती होतं मग ते मोबाईल आपण समोरच्या व्यक्तीला त्या नंबरवर कॉल करून कन्व्हिन्स करतो की हा मोबाईल गहाळ झालेला आहे आणि या या व्यक्तीचा आहे आपण पोलीस स्टेशनला आणून द्यावं लोकं पण समोरचे प्रतिसाद देतात असे पासष्ट मोबाईल आज आपण वाटप करायचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि मुद्दाम होऊन की आज जे लोक आहेत त्यांना रविवारी वेळ असतो आज जरी वरिष्ठ अधिकारी आमचे नसतील तरी आम्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांना कल्पना दिली होती आणि रविवारचा दिवस सगळे लोक जास्तीत जास्त येऊ शकतात हे गृहित धरून आजचा प्रोग्राम ठेवलेला आहे नागरिकांना काय आव्हान करतात नागरिकांना एकच आव्हान आहे की सध्याचं युग आहे सायबरचं युग आहे आपण प्रत्येकजण अँड्रॉईड मोबाईल वापरतो आणि ज्यावेळेस आपण मी म्हणजे मोबाईल हा आपल्या जीवनाचा म्हणजे अविभाज्य घटक असल्यासारखा झालेला आहे की प ॲटोमध्ये इथं नौपाडा नवपाडा पोलीस स्टेशनला हायवेला ॲटोमध्ये मोबाईल कॅचिंगचं एक प्रमाण जास्त आहे लोक फोनवर बोलत जरी नसेल तरी ॲटोमध्ये असा हातात मोबाईल धरून बसतात आणि बरेचसे आपल्याकडे भिवंडी साईडचे किंवा इतर मुलं साईडचे जे मोबाईल कॅचर आहेत त्या ॲटोमध्ये मधल्या लोकांचे टू व्हीलरवर येऊन फास्टमध्ये मोबाईल हे करतात ज्यावेळेस आपल्याला कुठल्याही मोबाईलवर बोलायचं नसेल किंवा काही नसेल त्यावेळेस मोबाईल खिचात ठेवा जर बोलायचं असेल तर तुम्ही गर्दी म्हणजे बाजूला होऊन साईडला एक गर्दीच्या ठिकाणी मोबाईल वापरा सायबरच्या बाबतीत तुम्हा परत एकदा सांगतो की कुठलाही फेक कॉल रिसीव करू नका कुठलीही माहिती देऊ नका जरी आपल्याकडून काही प्रकारात अशी चूक झाली तरी तात्काळ एकोणीसशे तीस आणि एन सी सी आर पी पोर्टलवर आपली माहिती तात्काळ अपलोड करा आणि लगेच पोलीस स्टेशनला या आपल्याला तात्काळ मदत मिळेल हलकी उत्संत दिल्यामुळे काल ठाणे महापालिका क्षेत्रातील रस्ते दुरुस्तीची कामं मेट्रो आणि सार्वजनिक बांधकाम विभाग यांनी सुरू केली आहेत या कामाची पाहणी महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी केली माजोडा उड्डाणपूल येथे एकेरी मार्गिकेवरील वाहतूक ओळवून सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत खड्डे भरण्याचं काम सुरू असताना आयुक्त राव यांनी त्या ठिकाणी भेट दिली रात्रीपर्यंत सगळे खड्डे भरून रस्ता वाहतूक योग्य करावा असे निर्देश त्यांनी दिले तसंच रस्ते दुरुस्ती करताना त्यामुळे अनावश्यक उंचवटा तयार होऊन दुचाकीस्वारांची गैरसोय होणार नाही याची दक्षता घेण्याच्या सूचनाही राव यांनी केल्या यावेळी अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे कार्यकारी अभियंता सुधीर गायकवाड संजय कदम आदीही उपस्थित होते माजोडा उड्डाणपुलाखाली रस्ते दुरुस्तीचं कामही यावेळी आयुक्त राव यांनी पाहिलं त्यानंतर मेट्रोद्वारे आनंदनगर नाका आणि कासरडोली नाका येथे सुरू असलेल्या कामाची पाहणी आयुक्त राव यांनी केली कासरडोली नाका येथील बॅरिकेटिंगचं क्षेत्र कमी करून हा नाका मोकळा करावा त्यामुळे उजवीकडे वळणारे यू टर्न घेणाऱ्यांना जास्त जागा मिळेल आणि त्या भागातील वाहतूक कोंडी कमी होईल येत्या दोन ते तीन दिवसात येथील वाहतुकीसाठी अधिकची जागा उपलब्ध करून द्यावी असे निर्देश देश आयुक्त राव यांनी मेट्रोच्या अधिकाऱ्यांना दिले मेट्रो वेस्ट हँडलिंग प्रायव्हेट लिमिटेड या ठेकेदाराकडे कार्यरत असलेल्या सुमारे पंचावन्न कामगारांना कामावरून कमी करण्याच्या बेकायदेशीर कारवाईच्या निषेधार्थ कामगारांनी आज ठाणे महानगरपालिका कार्यालयासमोर धरणं आंदोलन केलं यामध्ये जानेवारी दोन हजार वीसपासून वार्षिक रजेचा पगार न देणं फायलेरिया विभागातील कामगारांचा दोन महिन्यांपासून पगार न देणं याबद्दल वारंवार पत्रव्यवहार पाठपुरावा करूनही न्याय मिळत नसल्यामुळे न्यायलाज असतो हे धरणं श्रमजीवी कामगार अय संघटनेच्या नेतृत्वाखाली आंदोलन छेडण्यात आलं कामगारांच्या आणि नागरिकांच्या आरोग्याशी खेळ मांडणाऱ्या नियमबाह्य ठेकेदार मेट्रो वेस्ट हँडलिंग प्रायव्हेट लिमिटेड आणि अरेरावी करणारे बालाजी ट्रान्सपोर्ट या दोन्ही ठेकेदारांना काळ्या यादीत टाकावं आणि त्यांची पाठराखण करणाऱ्या अधिकाऱ्यांवर योग्य ती कारवाई करावी यासाठी हे आंदोलन छेडण्यात आल्याची माहिती यावेळी देण्यात आली वाहन चालक म्हणून माझे नाव संजय डोंगरे आहे तर गेल्या दोन महिन्यापासून मे जून आणि आता तिसरा महिना चालू आहे तीन महिन्याचा पगार नाही आहे तिसरा महिना चालू झाला म्हणजे दोन महिन्याचा पगार नाही आहे वार्षिक रेषेचा पगार दिला जात नाही आहे ठेकेदार हा सांगतोय की मला काम परवडत नाही मला रेटमध्ये परवडत नाही माझं नुकसान होत आहे या कारणाचं म्हणजे स्वतःचं नुकसान होत आहे या कारणास्तव तो साठ कामगारांना साठ कुटुंबांना रस्त्यावर आणायला तयार आहे आणि त्याचं काम जो सुरू आहे त्याचं काम सुरूच आहे फक्त त्यांनी तो कॉन्ट्रॅक्ट बेसवर कमिशन बेसवर दुसऱ्याला चालवायला दिलेलं आहे जसं की महापालिकेला सांगते की ज्यांनी टेंडर घेतलेला तो स्वतःलाच चालवत आहे आणि असं असताना सुद्धा नियमबाह्य पद्धतीने त्यांनी सब कॉन्ट्रॅक्ट ठेवलेलं आहे आणि ही गोष्ट सर्व अधिकाऱ्यांना माहीत असून सुद्धा ही कामं आजपर्यंत चालू आहेत आम्हाला त्या गोष्टीवर तर आक्षेप नाही आहे पण जर तुम्ही आमच्या कुटुंबावर जर रस्त्यावर आणणार असाल तर मग आम्ही त्या मुद्द्याला हात घालणार सब कॉन्ट्रॅक्टर तुम्ही नेम कोणत्या बेसवर नेमला आहे नेमू शकत नसतानासुद्धा नेमला हां आणि या बेसवर तो मला परवडत नाही माझ्याकडे वाहनं नाही आहेत त्याच्याकडे वाहनं नाही आहेत स्वतःची वाहनं धूळ खात पडलेली आहेत ते टायगरला आणि हा बेसवर कॉन्ट्रॅक्ट बेसवर खाजगी वाहन वाड्याने भाड्याने बोलवतोय त्याला तीन चार हजारात वाहनं मिळतात बाहेरून मग त्याला स्वतःला तीन चार हजारात वाहनं मिळत असेल म्हणून आम्ही आमच्या पोटाला लाच मारणार का तुम्ही पारसी खरेदी बंदर चौपाटीचं स्वप्न अखेर पूर्णत्वास आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केली कामाची पाहणी पारसिक मुंब्रा रेतीबंदर येथे चौपाटीचं काम अंतिम टप्प्यात आलं आहे पुढील दोन ते तीन महिन्यात या चौपाटीचं काम पूर्णत्वास येणार असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे उद्घाटन करतील तो त्यांचा अधिकार आहे अशी माहिती राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी दिली आहे दरम्यान आपण स्वप्न दाखवत नाही तर ते सत्यात उतरवतो आपण आश्वासनं देत नाही आपण काम करतो अशा शब्दात शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी अप्रत्यक्षपणे अजित पवार गटावर टीका केली आहे आम्ही केवळ निधी आणतो असं म्हणत नाही तर प्रस्ताव तयार करून मंजूर करून ती कामं पूर्ण करतो असंही त्यांनी सांगितलं काल डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी पारसिक चौपाटीची पाहणी केली यावेळी दोन हजार नऊमध्ये पारसी चौपाटीचं स्वप्न पाहिलं होतं आज ते सत्यात उतरवलं आहे येत्या काही दिवसात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते या चौपाटीचं उद्घाटन होईल असं सांगतानाच आपण कोणत्याही कामाचं क्रेडिट घेत नाही आपलं काम बोलतं असंही त्यांनी सांगितलं सन दोन हजार नऊ साली आपण या भागात चौपाटी उभारण्याचं स्वप्न पाहिलं होतं हे स्वप्न पूर्ण करताना अनेक अडचणी आल्या होत्या तत्कालीन जिल्हाधिकारी डॉक्टर अश्विनी जोशी यांनी ही चौपाटी उभी करण्यासाठी येथील अतिक्रमणं हटवली होती त्यामुळे येथील भूमाफियांनी पंचवीस कोटी खर्च करून डॉक्टर अश्विनी जोशी यांची बदली केली त्यानंतर ठाणे महानगरपालिकेच्या आयुक्तपदी आलेल्या संजीव जयस्वाल यांना घेऊन आपण दोन दौरे केले आणि चौपाटीचं काम मार्गी लावलं रेतीबंदर खाडी किनारी चार किलोमीटर लांबीच्या बेचाळीस एकर जागेत सिंगापूर आणि साबरमतीच्या धर्तीवर चौपाटी उभारण्यात येत आहे खाडीवर चालण्यासाठी देशातील पहिला तरंगता मार्ग थीम पार्क ॲम्पी थिएटर बोटिंग क्रीडा आणि मनोरंजनाची अद्यावत साधनं यांसह जवळपास अठरा अत्याधुनिक सुविधा रेतीबंदर चौपाटीवर उभ्या केल्या जात असल्याचंही आव्हाड यांनी सांगितलं आपल्या मतदारसंघासाठी यापूर्वी कधीही निधीची कमतरता भासत नव्हती आपण प्रस्ताव मांडला की एकनाथ शिंदे हे लगेच निधी देत होते दोन हजार सतरा ते दोन हजार एकवीस दरम्यान एकनाथ शिंदे हे ठाण्याचे पालकमंत्री होते त्यांच्या कार्यकाळात त्यांनी कधीही आपला विकास निधी थांबवला नाही पूर्वी ठाण्यात निधीचं राजकारण कधीच झालं नव्हतं ते आता सुरू झालं आहे तेव्हाचे ते, ते एकनाथ शिंदे होते मात्र आता त्यावर आपल्याला काही बोलायचं नाही मोठ्या प्रमाणात निधी आणून आपण कळवा मोहऱ्याचा विकास केला हा विकास करत असताना कधीही स्वप्न दाखवली नाहीत ती सत्यात उतरवण्याचं काम केलं केवळ आश्वासनं देण्याचं निधी आणल्याचं बोलत नसल्याचंही डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी सांगितलं या दौऱ्याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष सुहास देसाई कार्याध्यक्ष प्रकाश पाटील माजी विरोधी पक्षनेते मिलिंद पाटील प्रमिला शाणू पठाण महिला अध्यक्ष सुजाता घाक युवक अध्यक्ष विक्रम खामकर मुंब्रा विधानसभेचे अध्यक्ष शमीम खान यांच्यासह सर, सर्व माजी नगरसेवक आणि पक्षाचे पदाधिकारीही उपस्थित होते तो कसा होतोय हे उत्तम उदाहरण आणि ह्याच्यामध्ये आय एस ऑफिसरचा जो महत्त्वाचा सहभाग अश्विनी जोशी कोर्टामध्ये जाऊन त्यांनी हा प्लॉट मोकळा केला या प्लॉटमध्ये जे जे कोणी होती त्यांना खाली करण्याचं काम जयस्वाल यांनी स्वतः उभं राहून केलं ह्याचं डिझायनिंग त्यांनी स्वतः केलं मला दाखवलं आणि ह्याच्यात सर्वात महत्त्वाची भूमिका असते पैशाची मी माननीय एकनाथ साहेब एकनाथ साहेबांचा आभारी आहे की त्यांनी माझे प्रस्ताव जेव्हा जेव्हा गेले आणि त्यांना सांगण्यात आलं की जितेंद्र आव्हाड यांचा प्रस्ताव आहे त्यांनी कधीही राजकीय भूमिका घेऊन माझे प्रस्ताव अडवले नाही सर आणि ते म्हणजे ते मला कालच फिरून सांगायचं म्हणा जितेंद्र तुझा एवढा प्रस्ताव आला पास केला राजकीय वैर म्हणजे राजकीय वैर वैचारिक वैर असतं ते व्यक्तिमत्वावर व्यक्तीशी घ्यायचं नसतं जे आजकाल घेत आहेत आणि आता मला महाराष्ट्र शासनाच्या अर्थनियोजन खात्याकडनं निधीच नको आहे मला जे महाराष्ट्राला कळवायचं होतं ते कळवून झालं की मला हरवण्यासाठी अजित पवार काय काय करतायत हे माझं सांगून झालं बघूया आता काय होतंय